सर्वांना नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही आपण एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचा जो बेल आयकन असतो त्याला ऑन करून घ्या, म्हणजे कुठलीही नवीन माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर ती माहिती काय आहे ती पाहूया. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करणे सुरू मान्यता देण्याबाबत त्या बाबतीचा हा जी आर आहे. आणि तुम्ही ते दिनांक पाहू शकता, दिनांकही कालचाच आहे, तेवीस मे दोन हजार पंचवीसचा. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एबावी दोन हजार तेवीस, इथं नवीन सगळं आहे नंबर, परत संदर्भ दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. प्रस्तावना काय आहे पाहूया. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत देशामध्ये पी व्ही टी जी म्हणजे habitation particularly vulnerable tribal group क्षेत्रांमध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करणे या क्षेत्रांमध्ये नवीन अंगणवाडी सुरू करण्याबाबत बाबत शासनाचे दिनांक चो चौदा बारा दोन हजार चे तेवीसचा रोजीचा हा पत्रान्वये कळविलेले आहे. म्हणजे वाडी वस्ती विशेष असुर असुरक्षित ठिकाणी असे वाडी वस्ती विशेष असुरक्षित क्षेत्रांमध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत शासनाने दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला हे पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्रांमध्ये आवर्ती स्वरूपाचा खर्च, मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत केंद्र व राज्य हिशांकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळविलेले आहे. तसेच पी एम जनमन या कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये बारा लक्षप्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिश्श्यातून उपलब्ध करण्यात येईल, असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळविलेले आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकांमध्ये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक तीन व सहा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली हो आली आहे.
दोन नंबर आहे, तदनंतर केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक सात येथील दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये राज्यात प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत आणखीन अडतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास दिले दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने राज्यात प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत यापूर्वी एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास दिलेल्या मान्यतेव्यतिरिक्त आणखीन अडतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे पूर्वी जे एक्केचा ए सॉरी एकशे पंचेचाळीस अंगणवाड्या मान्यता दिले होते, त्यात आणखीन भर अडतीस नवीन सुरू करण्याची मान्यता देण्याचे विचाराधीन आहे. तर शासन निर्णय काय आहे ते पाहूया. प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यातील P V T G habitation particularly when vulnerable tribal group क्षेत्रांमध्ये, म्हणजे वस्ती विशेष असुरक्षित अशा क्षेत्रामध्ये राज्यात अडतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. दोन नंबरला आहे, वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेले अंगणवाडी केंद्रे नियोजित ठिकाणी कार्यान्वय करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तत्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्रा वि केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषाप्रमाणे कारवाई कार्यवाही करण्यात यावी. तर इथं मानधन का बघूया. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत राज्यात P V habitation particularly vulnerable tribal group क्षेत्रांमध्ये अडतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्याने प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. म्हणजे जर अंगणवाडी आणखीन अडतीस जरी नवीन इमारती, नवीन अंगणवाडी जर मंजूर केले तर त्या अडतीस अंगणवाडीमध्ये प्रत्येक अडतीस कार्यकर्ते, म्हणजे प्रत्येकी एक एक कार्यकर्ते आणि एक एक मदतनीस असे नवीन नेमणूक करण्यात यावी. या म्हणजे त्याप्रमाणे पदभरती करण्यात यावी असे नियम आहे. कार्यवाहीची प्रचलित नियमानुसार करण्यात यावी असे आहे. त्यानुसार या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारणा विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सातून संबंधित लेखा शीर्षकाखाली भागविण्यात यावा.
दोन नंबरला आहे इतर बाबी. प्रस्तुत अंगणवाडी सॉरी प्रस्तुत अडतीस अंगणवाडी केंद्रांकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, P S E kit, medicine kit इत्यादी बाबींकरिता केंद्र शासनाने विहित केलेल्या केंद्र व राज्य हिश्शातून प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखा शीर्षकाखाली भागविण्यात यावा. तीन नंबरला आहे अंगणवाडी बांधकाम. पी एम जनमन अंतर्गत बा अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये बारा लक्ष प्रमाणे शंभर टक्के के निधी केंद्र हिश्शातून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुस अनुषंगाने मागणी क्रमांक एक्स एक बावीस सव्वी छत्तीस पोषण आहार झिरो पॉईंट टू पोषण सॉरी पोषक अन्न व पेय यांचे वितरण झिरो एकावन्न बांधकाम झिरो एक अंगणवाडी बांधकाम झिरो एक झिरो चार प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत अभिसरण करून अंगणवाडी केंद्राचे बांधकाम केंद्र हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम ते नंबर दिलेला आहे. सहाय्यक अनु अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीनुसार केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कार्यवाही करून त्याप्रमाणे खर्च भागविण्यात यावा. तर नंबर तीनला आहे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या इथं वेबसाईट लिंक आहे W W dot com Maharashtra go dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संकेतांक इथं क्रमांक दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असा आहे हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तुम्ही पाहू शकता तेवीस मे दोन हजार पंचवीसचा नवीन जी आर आहे आणि अंगणवाडी आणखीन अडतीस नवीन अंगणवाडी मंजूर करण्याबाबतचा हा जी आर आहे. अंगणवाडी जर आणखीन अडतीस नवीन झाले तरी सेविका, अंगणवाडीचे कार्यकर्ते आहेत तेही प्रत्येकी एका अंगणवाडीला एक सेविका आणि मदतनीस असे दोघांचे पदभरतीसाठी आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आणि इतर जणांना हा जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की सर्वांना याची माहिती भेटावी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सर्वांना धन्यवाद.